आपण पाहत आहात रायगड टुडे न्यूज, जनमनाचा कानोसा, समाज मनाचा आरसा.
रोहा तालुका भाजपाकडून पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त स्वच्छता अभियान. रोहा, महेश मोहिते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पक्ष रोहा तालुका आयोजित स्वच्छता अभियान मोठ्या उत्साहात पार पडले. जिल्हाध्यक्ष धैर्यशील पाटील यांच्या मार्गदर्शनानुसार हे अभियान धावीर मंदिर परिसर, रोहा बसस्थानक तसेच राम मारुती चौक या प्रमुख ठिकाणी राबवण्यात आले. या उपक्रमात रोहा तालुका भाजपा अध्यक्ष अमित घाग, सुमित रिसबूड, भाजपा रोहा शहर अध्यक्ष पोलीस निरीक्षक मारुती पाटील, ज्येष्ठ कार्यकर्ते विनायक बेडेकर, जिल्हा सरचिटणीस श्रद्धा घाग, महिला मोर्चा जिल्हा सरचिटणीस जयश्री भांड, तालुका युवा मोर्चा अध्यक्ष नरेश कोकरे, महिला मोर्चा तालुका अध्यक्ष रिया कासार, तालुका सरचिटणीस शैलेश रावकर, तालुका संघटक सरचिटणीस परेश चितळकर, युवा जिल्हा संयोजक वैभव कुलकर्णी, रोहा शहर अध्यक्षा मृणाल पेंडसे, शहर सरचिटणीस अदिती शिंदे, दीपक बापट, ज्येष्ठ कार्यकर्ते तन्वी गुरव, आरती कांबळे, दीपाली वखरदार, विशाखा जोशी यांच्यासह भाजपचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. याप्रसंगी तालुका अध्यक्ष अमित घाग यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशाला स्वच्छ भारतचा नारा दिलेला आहे. तसेच संपूर्ण जगभरात भारताचा मोदींच्या नेतृत्वाखाली दरडोई उत्पन्न देखील वाढलेले दिसत आहे. अनेक लोक उपयोगी उपक्रम सातत्याने देशाच्या पंतप्रधान राबवत आहेत. गोरगरिबांच्या कल्याणकारी योजना सुरू आहेत, त्याचा लाभ शेवटच्या घटकापर्यंत मिळत आहे. अनेक मोठमोठे प्रकल्प येत आहेत. एकंदर अशा देशाच्या कणखर नेतृत्वाचे प्रेरणा घेऊन आज आपण रोहा तालुक्यात स्वच्छता उपक्रम राबवला. स्वच्छता ही केवळ मोहीम नसून समाजातील प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे, हे आपण या अभियानातून प्रत्यक्ष दाखवून दिले. तसेच या उपक्रमाद्वारे भाजप कार्यकर्त्यांनी नागरिकांना स्वच्छतेचे महत्त्व पटवून दिले, तसेच परिसर स्वच्छतेचा संदेश दिला.
आज आपल्या देशाचे कणखर पंतप्रधान आदरणीय नरेंद्रजी मोदीजी यांच्या 75व्या वाढदिवसानिमित्त आपण स्वच्छ भारत सुंदर भारत आणि सेवा पंधरवडा या अभियानाच्या अंतर्गत स्वच्छता शिबिर आयोजित केला होता. या स्वच्छता शिबिराला आदरणीय आपल्या या रोह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक आदरणीय मारुतीजी पाटील साहेब यांनी भेट देऊन या अभियानामध्ये सहभागी झाले. त्याबद्दल त्यांची जी देशाप्रती कर्तव्य करण्याची जी तत्परता आहे ती आपल्याला दिसून येते. आपण सर्वांनी त्यांचं हे कार्य आपण प्रेरणा म्हणून हे करून आपण असंच काम फक्त अभियानापुरतं न करता आपण आपल्या घरापासून सुरुवात केली पाहिजे स्वच्छतेची. आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांनी स्वच्छ भारतचा नारा दिल्यानंतर आपल्याला माहीत आहे, 10 वर्षात पूर्णतः सगळ्या विभागात स्वच्छता झालेली आहे आणि आपला रोहा कसा सुंदर ठेवता येईल, रोह्याला कसा सर्वोच्च स्थानावर नेता येईल, यासाठी आपण नागरिक म्हणून कर्तव्याने पालन केलं पाहिजे आणि दररोजच स्वच्छता आपण केली पाहिजे. आणि खरं तर सफाई कर्मचारी नाही म्हणता येणार, तर सफाई दूत, जे सफाई देवदूत बोललं जातं, ते देवदूत नेहमीच स्वच्छता करत असतात आणि कचरा मात्र आपण करत असतो. त्यामुळे आपण देखील स्वच्छता करण्यासाठी पुढे आलं पाहिजे. आणि पुन्हा एकदा मोदीजींना मी शुभेच्छा देतो आणि पाटील साहेबांचा धन्यवाद व्यक्त करतो. धन्यवाद.